लोकसभेची निवडणूक ही राजाविरुद्ध प्रजा अशी होत आहे. देशाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची असलेली ही निवडणूक सामान्य जनतेनं हाती घेतली असल्यानं यावेळी निश्चितपणे परिवर्तन होईल असा विश्वास राज्याचे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी बोलताना व्यक्त केला आहे. जालना लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आल्यानंतर जुना मोंढा येथील श्याम लॉज जवळ मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर जुना मोंढा भागामध्ये आयोजित प्रचार सभेमध्ये मार्गदर्शन करताना ते बोलत होते. आपल्या भाषणामध्ये आमदार अमित देशमुख म्हणाले की महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे अतिशय सामान्य कुटुंबातून समोर आले आहे, त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची त्यांना जाणीव आहे. जालना शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी केलेल्या मदतीची जाणीव आपण जालनेकर आजही विसरलेले नाहीयेत. मराठवाड्याचा कायापालट करण्यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केले असल्याची आठवण अमित देशमुख यांनी आपल्या भाषणातून करून दिली आहे. यावेळी महानगर विकास यावेळी महाविकास आघाडीचे सर्व नेते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहर जिल्हाध्यक्ष शेख महमूद तर संचलन राहुल हिवराळे यांनी केलं.
आता एक तर्क आणि अनुमान असतो जर.
महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये कुठल्याही अशा पक्षाचा तोटा होणार नाही, कारण मतदार आता सुज्ञ आहे आणि तो अधिक जागरूक झालेला आहे. देशामध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय याची त्याला जाण आहे आणि त्यांनी ठरवलंय की आपल्याला बदल करायचा आहे. आज देशामध्ये उत्तरेत, दक्षिणेत, पूर्वेत, पश्चिमेत तुम्ही कुठेही जर माहिती घेतली तर तिथं सरकारच्या विरोधामध्ये मतदार आहेत असंच चित्र आहे. आणि मराठवाड्यातही काही वेगळं नाही, म्हणजे जालना असेल, लातूर असेल, मी लातूरहून आज आलोय डॉक्टर कल्याण काळे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी. आणि लातूरमध्ये आम्ही ऐकतो की जालन्यामधून डॉक्टर कल्याण काळे हे प्रचंड मताने निवडून येणार. त्यामुळं वर्ड ऑफ माउथ म्हणजे लोकांमध्ये जी त्यांच्या तोंडात चर्चा आहे ती आता सर्व दूर आहे आणि सगळ्याला याची कल्पना आहे. मला असं वाटतं की महाविकास आघाडी जालना लोकसभेची निवडणूक ही एकजुटीनं लढते आणि लोकांमध्ये आम्ही अधिक जोमानं आता या पंधरवड्यात जाऊ आणि जास्तीत जास्त मतदान डॉक्टर कल्याण काळे यांच्या पाठीशी आम्हाला कसं उभं करता येईल हा आमचा प्रयत्न असेल.
भैया, जालना हे केंद्र बनलेलं आहे ओबीसी किंवा अ, मराठा आरक्षणाचा विचार केंद्र बनलं, तर या अनुषंगाने आपण ओबीसीचा काय इफेक्ट पडणार?
नाही, महायुतीनं समाजा समाजामध्ये अंतर उभं केलं, एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभं केलं, एक समाज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय, याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील. त्यामुळं ही जी परिस्थिती आहे याला कारणीभूत कोण आहे हाच मुद्दा आहे आणि सगळे निराशेत आहेत. म्हणजे एक तर सरकारला काम करता आलं नाही आणि बिना कामाचे मुद्दे ऐरणीवर आणले, त्यामुळं याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील. लोक त्याचाच जाब विचारणार आहेत.
हा जाती जाती तेढ कुठंतरी अ, तुमच्या पक्षावर पडेल असं वाटतंय?
नाही, मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही, कारण तो आमचा विचार नाही आणि तसं आमचं राजकारणही नाही. जे करतात त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे.
सर, जालन्यात भाजप आणि काँग्रेसमध्ये नुरा कुस्ती अशी सातत्याने टीका वंचितकडून केली जाते, कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं आज ही जी निवडणूक होते आहे याच्यामध्ये मुद्दे वेगळे आहेत, प्रश्न वेगळे आहेत, मतदारांच्या भावना वेगळ्या आहेत आणि या सगळ्याची उत्तरं ही महाविकास आघाडी आहे आज MAHARASHTRA मध्ये.
तुमच्या विरोधकांचा हे आहे दावा आहे की आम्ही लाखोंच्या मतांनी निवडून येऊ, काय पाहता यांच्या वक्तव्याकडे?
महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून यावेळेला मी निश्चितपणाने विजयी होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज आम्ही माजी मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे, माजी मंत्री आदरणीय अमित भैया देशमुख, आमचे आमदार कैलासजी गोरंट्याल आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भास्कररावजी आंबेकर, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र राजाभाऊ राख, आम्ही सर्वच मंडळीने आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा फॉर्म भरलेला आहे. आणि विरोधक काय वल्गना करतात मला माहीत नाही, तुम्ही तुमच्या तोंडून मी ऐकतोय, परंतु विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कारण मागे दोन हजार नऊला मला एकदा आदरणीय आमचे नेते विलासरावजी देशमुख साहेबांनी दोन हजार नऊला एकदा जालन्याच्या निवडणुकीत उतरवलं होतं आणि त्यावेळेला मी अवघ्या आठ हजार मतांनी पराभूत झालो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्यावेळेला आमच्यासोबत शिवसेना नव्हती आणि यावेळेला आमच्यासोबत शिवसेना आहे. आणि गेल्या दोन निवडणुका त्याच्यानंतरच्याही ते जिंकले, परंतु शिवसेना सातत्याने त्यांच्यासोबत होती. मित्र हा पाठीत खंजीर खुपसणारा असला तर आपण आता त्याच्यापासून दूर गेलो पाहिजे, हे शिवसेनेने हेरलं आणि शिवसेना आता महाविकास आघाडीसोबत आहे आणि आमचा विजय निश्चित आहे, काळजी करू नका.
तुम्हाला काल बळजबरी उमेदवारी दिली असा दानवेंचा
त्यांचं शक्ती प्रदर्शन खूप मोठा.
असं असं दानवेचा आरोप आहे का तुमचा आहे मला माहित नाही, परंतु ऐका ना ऐका ना, विरोधकांनी समोरच्याच्या बाबतीत काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आरोप आहे. आमचा नाही, आम्ही करत नाही आरोप तुमच्यावर, आम्ही नसतो करत.
माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे आणि मैं डटके लढने वाला हूं, चिंता मत करो.
सरदार भी तुम्हारा, लश्कर भी तुम्हारा, झूठ को सच लिख दो क्योंकि अखबार है तुम्हारा. मैं आपको ये बात करता हूं कि आज जालना की में जो शिवसेना की ताकत है, सम्माननीय आंबेडकर जी है, सम्माननीय ओरिजिनल खोतकर उद्धव भाऊ हमारे साथ है. यहाँ से ईडी की वजह से सिर्फ एक ही आदमी गया और जिले का इम्पैक्ट शिवसेना भास्कर राव के नेतृत्व में यहाँ रहा. आज भारतीय जनता पार्टी के जितने भी नेता है, आज उनको ये पता चल जाएगा कि कल्याण काळे के पीछे क्या क्या ताकत है. अमित जी देशमुख साहब, आप और राजेश टोपे जी, आप दोनों की ताकत और शिवसेना की ताकत से हमारे कल्याण काळे को ढाई से तीन लाख की लीड ये टोटल लोकसभा के अंदर मिलने वाली है.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.